नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत एक महत्त्वाचं अपडेट समोर आलेलं आहे. तुम्हाला सांगू शकतो की आता पी एम किसान योजनेअंतर्गत येणारा एकोणीसवा हप्ता याची तारीख आता केंद्र सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे शेतकरी बांधवांनो. आणि त्याचबरोबर केंद्र सरकारच्या पाठोपाठ जी योजना राज्यात राबवण्यात येत आहे सध्याच्या स्थितीला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत त्याचा पण देखील सहाव्या हप्त्याची तारीख आता इथे राज्य शासनाच्या माध्यमातून जाहीर आणि डिक्लेअर करण्यात आलेली आहे शेतकरी बांधवांनो. तर आपण बघू शकता की आपण आलेलो आहे पी एम किसान योजनेच्या पी एम किसान महासन्मान निधी योजनेच्या मुख्य पृष्ठावरती, मेन पोर्टलवरती, जे की आपण इथे बघू शकता. खाली शेतकऱ्यांना आपण खाली आल्याच्या नंतर new farmer registration, E K Y C status सर्व काही आपण इथं सर्व काही आपण बघू शकता. सर्व काही तुम्ही तिथे करू शकता. जर कधी तुम्ही नवीन फार्मर असाल तर इथे तुम्ही तुमचं नवीन रजिस्ट्रेशन देखील करू शकता. तुमची के वाय सी तुम्हाला अपडेट आहे की नाही ते देखील इथे तुम्ही चेकआउट करू शकता. आणि इथे लिहिण्यात आलेले शेतकरी, Honourable Prime Minister has release the eighteen installment of P M Kisan Yojana on five October two thousand twenty four. म्हणजेच की शेतकऱ्यांना आपल्या भारताचे प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून जे की या हप्त्याचं वितरण शेतकरी बांधवांनो हे जे की पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी करण्यात आलं होतं शेतकरी वाशिम येथे याचं वितरण करण्यात आलं होतं शेतकरी बांधवांनो. आणि खाली आपण आता हे, हे बघू शकता शेतकरी, याच्या संदर्भातच आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तारीख काय आहे आणि तुम्हाला काय नेमकं मुख्य कामे करायची, कारण की तुम्हाला सांगू शकतो की याच्या माध्यमातून तर बऱ्याच काही शेतकऱ्यांना प्रॉब्लेम्स येणार आहे, ते अपात्र देखील होणार आहे. त्या शेतकऱ्यांना अपात्र होऊ नये म्हणून याच्यासाठी तुम्हाला काय काय कागदपत्रांची गरज आहे, कोणते शेतकरी अपात्र होणार आहे, कोणते अपात्र, कोणते पात्र राहणार आहे, या संदर्भात संपूर्ण माहिती आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून आता जाणून घ्या शेतकरी म्हणून. तर ए बी पी माझा या आर्टिकलच्या माध्यमातून एक माहिती जे की पी एम किसान आणि नमो शेतकरी संदर्भात समोर आलेले शेतकरी ते आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी आपण इथं बघू शकतो की पी एम किसान योजनेचे आतापर्यंत जे की तुम्हाला सांगू शकतो की शेतकरी छत्तीस हजार रुपये मिळाले अशा, म्हणजेच की तुम्हाला सांगू शकतो की आतापर्यंत शेतकऱ्यांना छत्तीस हजार रुपये प्रत्येकी शेतकऱ्यांना छत्तीस हजार रुपये ते मिळालेले आहे. आणि आता जे की एकोणीसव्या हप्त्याचे दोन हजार कधी येणार याच्याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष इथे लागले आणि त्याचबरोबर नमोच्या देखील सहाव्या हप्त्याकडे शेत-, सर्व शेतकरी बांधवांचे लक्ष इथे लागलेले आहे. तर शेतकरी या आर्टिकलच्या माध्यमातून आपण सर्व काही माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, नक्कीच पूर्ण पहा. आणि आपल्या चॅनलवरती जर कधी पहिल्यांदाच नवीन आले असेल तर पुढील पण असल्याचं माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण एक लाईक आताच करून द्या. तर पी एम किसान पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेद्वारे शेतकऱ्यांना एका वर्षात सहा हजार रुपये दिले जात असतात. शेतकऱ्यांना एकोणीस हप्त्याची प्रतीक्षा आता सध्याच्या स्थितीला आहे. शेतकऱ्यांना हे ए बी पी माझा या न्यूज चॅनलचं एक महत्त्वाचं असं आर्टिकल आहे शेतकऱ्यांनो. हे कोणते फेक वगैरे फ्रॉड इथं काही माहिती नाही, सर्व काही जे जेन्युइन आणि रिअल आणि शंभर टक्के रिअल माहिती याच्यात असते शेतकऱ्यांनो. तर पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेनंतर शेतकऱ्यांना एका वर्षामध्ये सहा हजार रुपये दिले जातात. तर देशभरातील अकरा कोटीहून अधिक शेतकऱ्यांना आतापर्यंत पी एम किसान सन्मान निधी योजनेची रक्कम दिली गेली आहे. केंद्र सरकारने या योजनेची सुरुवात जे की दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी केली होती शेतकऱ्यांनी, तेव्हापासून शेतकऱ्यांना आतापर्यंत पी एम किसान योजनेचे अठरा हप्ते सुरळीतपणे मिळाले आहे आणि म्हणजेच शेतकऱ्यांना छत्तीस हजार रुपये प्रत्येकी शेतकऱ्यांना छत्तीस हजार रुपये ते सर्व शेतकऱ्यांना मिळाले आहे. शेतकऱ्यांना आता शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेच्या एकोणीस हप्त्याची आस आणि प्रतीक्षा इथे लागलेली आहे शेतकऱ्यांनो. तर खाली आपण जे की सर्व काही माहिती आता अठराव्या हप्त्याचे छत्तीस हजार रुपये मिळाले आहे आणि आता आता एकोणीस हप्ता कधी मिळेल या संदर्भात आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी शेतकऱ्यांना तुम्हाला एक माहिती म्हणून सांगू शकतो की लवकरात लवकर आपण सर्व शेतकरी बांधवांनी पी एम किसान योजनेअंतर्गत जे पण जेवढे पण तीन मुख्यतः स्टेटस असतात, P M land seeding, Aadhaar seeding आणि ई के वाय सी स्टेटस तुमचे ॲक्टिव्ह आहे की नाही ते चेकआउट करून घ्या, कारण की पुढचा हप्ता लवकरात तुमच्या अकाउंटमध्ये पी एम किसान योजनेअंतर्गत एकोणीस हप्ता लवकरातच वितरण इथे होणार आहे. तर आपण बघू शकता शेतकरी पी एम किसान सन्मान निधी योजना सुरू झाल्यापासून ज्या शेतकऱ्यांनी या योजनेसाठी नोंदणी केली असेल त्यांना आतापर्यंत अठरा हप्त्यांची सुरळीतपणे रक्कम मिळाली आहे, म्हणजेच त्यांना एकूण छत्तीस हजार रुपये मिळाले आहेत. आता एकोणीसव्या हप्त्याचे दोन हजार रुपये कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या माहितीनुसार आतापर्यंत पी एम किसान सन्मान निधी योजनेवर तीन पूर्णांक शेहेचाळीस लाख कोटी रुपयांची रक्कम खर्च करण्यात आली आहे. शेतकरी देशातील अठराव्या हप्त्यांची या योजनेचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या जवळपास अकरा कोटीपर्यंत होती. आता अठराव्या हप्त्याची रक्कम जवळपास नऊ कोटी अठ्ठावन्न लाख शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेली होती. शेतकरी बांधवांनो, ही माहिती तुम्ही म्हणसाल की कशाला सांगू लागला, कारण की पण ही पण एक माहिती इम्पॉर्टंट आहे शेतकरी पुढचा हप्ता घेण्यासाठी, पुढचा हप्ता याच्या आधारेच तुम्हाला देण्यात येणार आहे शेतकरी बांधवांनो. आणि जे मुख्यतः काय काम आहे, कोणते शेतकरी पात्र बसणार आहे, कोणते अपात्र बसणार आहे ते देखील तुम्हाला मी याच्यात सांगणार आहे. कारण की मागल्या एका व्हिडिओमध्ये पण आपण सांगितलं होतं की बरेच काही शेतकरी बांधव आता इथे अपात्र होणार आहे, ते अपात्र होऊ नये, पात्रच राहावे याच्यासाठी काय करायचं ते देखील आपण पुढे जाणून घेणार आहोत. तर नव्याने शेतकऱ्यांची नोंदणी शेतकऱ्यांना आपण खाली बघू शकतात की पी एम किसान सन्मान निधीद्वारे शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या अर्थसहाय्याचा अधिक शेतकऱ्यांना लाभ व्हावा यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा अभियानाद्वारे एक कोटी शेतकरी या योजनेशी जोडले गेले आहेत. तर जून दोन हजार चोवीसपासून पंचवीस लाखांहून अधिक पात्र शेतकऱ्यांना योजनेत सहभागी करून घेण्यात आलेले सध्याची आहे. शेतकऱ्यांना पी एम किसान सन्मान निधी योजनेसाठी शेतकऱ्यांकडून नवीन नोंदणी ज्यावेळी करण्यात येईल त्या तेव्हा त्यांच्याकडे सॉरी सॉरी मित्रांनो, त्यांच्याकडे फार्मर I D card असणं देखील तुम्हाला मी सांगत होतो शेतकऱ्यांनो की व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. आता ज्या शेतकऱ्यांकडे नवीन नोंदणी त्यांची सध्याची स्थितीला झाली किंवा चालू आहे त्यांना फार्मर I D card असणे त्यांच्याकडे आवश्यक आहे. शेतकरी बांधवांनो अवश्य असणार आहे. फार्मर I D card काढलेल्या शेतकऱ्यांच्या नावावर जमीन असल्याचं स्पष्ट होतं, त्यामुळे पी एम किसान सन्मान निधी योजनेसाठी नोंदणीची प्रक्रिया सोपी आता होत आहे असं त्या आर्टिकलच्या माध्यमातून सांगण्यात येऊ लागले शेतकऱ्यांनो. तर आपण बघू शकतो की आता एकोणीस हप्ता कधी येणार याच्या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घ्या. तर शेतकऱ्यांनो एकोणीस हप्ता हा जे की फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात येणार आहे, म्हणजेच की पाच फेब्रुवारीपासून तर दहा फेब्रुवारीपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये पी एम किसानचा एकोणीस हप्ता आणि नमो शेतकरीचा सहावा हप्ता हे कधी पण तुमच्या अकाउंटमध्ये हे दोन्ही हप्ते सुरळीतपणे तिथे वितरण होऊन जाईल. आणि तुम्हाला सांगू शकतो की शेतकरी याच्यामध्ये आता कोणते शेतकरी अपात्र होणार आहे, म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांना महिला लाभार्थी शेतकरी किंवा त्या एका कुटुंबामध्ये दोन्ही सदस्यांना म्हणजेच की पती पत्नीला दोघांना पण जर कधी पी एम किसान आणि नमो शेतकरीचे पैसे तिथे भेटेल असेल तर त्यांच्यापैकी एकालाच ते पैसे भेटणार. खास करून ज्या शेतकरी ज्या लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत ज्या महिला पात्र आहेत त्यांना ते पैसे तिथे भेटणार आहे आणि बाकी स सर्व शेतकऱ्यांना सुरळीत हे पैसे भेटणार आहे शेतकऱ्यांना. तर हेच एक महत्त्वाचं अपडेट पी एम आणि नमो शेतकरी संदर्भात होतं. व्हिडिओ माहिती आवडली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढील पण असल्याचं माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.